नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणी जात आहे चापा हरभरा. अवकालेली नऊशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे तीस रुपये क्विंटल. पाचोरा जळगाव या ठिकाणी जात आहे चापा हरभरा. अवकालेली चारशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मलकापूर या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्तीत दर पाच हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी गरडा हरभरा आहे, जास्तीत दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जाते गरडा हरभरा, जास्तीत दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पिंपळगाव बब पालखेड या ठिकाणी हायब्रिड हरभरा आहे, जास्तीत दर पाच हजार रुपये क्विंटल. रावेर या ठिकाणी हायब्रिड हरभरा, जास्तीत दर पाच हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. गंगापूर या ठिकाणी जात आहे हायब्रिड हरभरा, जास्तीत दर पाच हजार दोनशे साठ रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी काबुली हरभरा आहे, जास्तीत दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी काबुली हरभरा, जास्तीत दर आठ हजार शंभर.